तेवढ्यात मावळाने गोड असं उत्तर दिलं. दादा, उत्तर काय दिलं? राज राज हातच गेला म्हणून रडणाऱ्यांमधला म्यान आहे राज. राज हात गेलाय म्हणून रडणाऱ्यांमधला म्यान आहे राज. राज मी रडतोय याचं कारण आहे माझा बाप, माझा शिवबा या माझ्या झोपडीमध्ये आलाय, माझ्या घरामध्ये आलाय आणि त्याला मुजरा करण्यासाठी माझ्याकडे हात नाही राज. एवढा दुर्दैवी मी आहे राज, म्हणून मी रडतोय. अरे काय मावडे होते पूर्वीचे. अरे पूर्वीचे मावडे सकाळी चार वाजता उठे, रांगणात सुटे, पण रांगणात सुटे, तलवारी तुटे, पण मागे नाही आणि हटे. आणि आजकालचे मावडे हो महाराज काय आहेत, रात सकाळी साडे दहा वाजता उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे, तल दारूच्या अड्ड्यावर सुटे, बाटल्या तुटे, पण मागे नाही हटे. महाराज आता असं वाटतं की गडाच्या पायऱ्या चढाव्या आणि महाराजांना विचारावं, बोलावं, म्हणावं, राजा राजा तुम्ही कशी पकडली होती बलढाण्याची तलवार? राजा तुम्ही कशी सांभाळली जिजाऊ मासाहेबांची आण? राजा राजा सांगा ना, कशी सांभाळली तुम्ही ती जिजाऊ मासाहेबांची आण? आणि आजकालचा तुमचा मावळा, आजचा मावळा साधा चहाचा कप उचलायला तर लटा लटा कापतोय राजा. काय परिस्थिती झाली अहो. घरापुढची तुळशी गेली, घरातली माणसंच आळशी झाली, घरापुढचा सडा गेला, घरातच राडा झाला आणि घरापुढचा घरापुढची रंगो रांगोळी गेली आणि घरातली माणसंच रंगोळी झाली. आणि एक्सक्यूज मी मेरा दिल तेरे पे फिदा है असं म्हणणारी आजकालची पिढी जन्माला येऊ लागली.